आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है।
नमस्कार, लेखनी शास्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत. जळगाव खानदेश जिल्ह्यातील रावेर आगारातून सावदा बसस्थानकाचे चित्र आपण हे समोर पाहत आहात. सावदा बसस्थानकाची आणि परिसराची अतिशय दयनीय अवस्था झालेली या ठिकाणी आपणाला दिसून येत आहे आणि प्रशासन मात्र झोपेचं सोंग घेत आहे असं सांगायला काही हरकत नाही. ठिकठिकाणी पाणी साचलेलं आहे, रोडाला खड्डे पडलेले आहे आणि बसस्टँडचे ज्या बिल्डिंग आहे त्याची परंतु अवस्था दयनीय दिसून राहिली आणि आगारापेक्षा जास्त दुकानाचे बोर्डच या बिल्डिंगला लागलेले आहेत. फक्त ॲड याच्याकडे त्यांचं लक्ष आहे, ॲडकडून कसे इन्कम येईल ते, बाकी सुविधा पुरवायला हे मात्र कानाडोळा करीत असल्याचे आपल्याला दिसून येत आहे या ठिकाणी. आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे या ठिकाणी लघुशंकेकरिता म्हणजे सुलभ शौचालय आपण ज्याला म्हणतो, त्या ठिकाणी लघुशंका म्हणजे लघवीकरिता स्त्रियांना पुरुषांना कोणतं ठिकाणच नाही आहे. या ठिकाणी शौचालयच बांधलेलं नाही आहे. त्याच्यामुळे उघड्यावर माणसांना लघवीला जावं लागते आणि आया बहिणींना मात्र काय अवस्था होत असेल त्यांची याचा आपण अंदाज लावू शकतात. सदर चित्र आपण बघतच आहात आणि पुढे आपल्याला दिसून येत येईल की कशा प्रकारे उघड्यावर लोक उभ्याने लघवी करीत आहे. हे काय अवस्था झालेली आहे याची जळगाव खानदेशमधील सावदा येथील परिसराची. सावदाचे प्रशासन अतिशय गाढ झोपेचं सोंग घेत असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. हे बघा, एकच कर्मचारी या ठिकाणी या सावदा बस स्टेशनच्या ऑफिसमध्ये दिसत आहे. या ठिकाणी दुसरा कोणता कर्मचारी नाही. एवढ्या मोठ्या बस स्टँडला एकच कर्मचारी, हे म्हातारे वृद्ध बिचारे आपल्या स्वतःची ड्युटी निभवत आहे. यांच्या ठिकाणी कोणी दिसत नाही आहे दुसरा. आणि हे पहा या रस्त्यांची अवस्था, या भिंतीला लागलेले हे डाबरे, हे बिल्डिंगची अवस्था आपण बघू शकता. त्याच्यानंतर सर्वीकडे गवत पसरलेलं आहे, गवताची दशा आपल्याला दिसते. ठिकठिकाणी चिखल झालेला आहे. आणि हे बघा, तुम्हाला समोर दिसेल आता हे दोन व्यक्ती जे आहेत हे उभ्यानं लघवी या ठिकाणी बस आगाराच्या पटांगणात करीत आहे. हे असं चित्र आहे सावद्याचं. बघत रहा Lekhani Shastra news. Jalgaon Khandesh विशेष प्रतिनिधी मसूद खान यांची रिपोर्ट. जय हिंद.